शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना देवगड तालुका प्रमुख श्री गणेश जगदीश गावकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश वाळके, मनोज भावे, तुषार धुरी, गुरु धुवाळी आणि देवगड तालुका शिवसेना युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते. युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर यांच्या वाढदिवसानिमित्त नॅब नेत्र रुग्णालय, देवगड मेडिकल फाउंडेशन, डॉक्टर आठवले यांच्या सहकार्यातून नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिर दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन. ठिकाण श्री लवू दळवी यांचे निवासस्थान, मुक्काम पोस्ट नारिंग्रे, तालुका देवगड. संपर्क श्रीकांत गावकर, मनोज भावे. आयोजक दीपक पवार. युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर यांच्या वाढदिवसानिमित्त डी के एल वालावलकर रुग्णालय, डेरवण, चिपळूण व नॅब नेत्र रुग्णालय, देवगड मेडिकल फाउंडेशन, डॉक्टर आठवले यांच्या सहकार्यातून मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिर दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस सकाळी दहा ते दुपारी दोन. ठिकाण श्री भगवती एज्युकेशन सोसायटी, स्वर्गीय वीणा सुरेश बांदेकर ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट मुणगे, तालुका देवगड. संपर्क प्रमोद वळंजू, हरीश आडकर, तुषार धुरी, गुरु धुवाळी. आयोजक बाळा सावंत.